राज्यातही नाताळचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. मुंबईतल्या कार्टर रोड इथे आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. इथल्या परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मुंबईतल्या माहीम इथल्या चर्चमध्येही प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं ख्रिस्ती बांधव यावेळी उपस्थित होते. नाशिकमध्ये नाताळसाठी नाशिक रोड, जेल रोड, उपनगर परिसरात उत्साह दिसून आला. मध्यरात्रीपासूनच ख्रिस्ती बांधवांनी एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा द्यायला प्रारंभ केला आणि एकमेकांच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या. उपनगर नाका इथल्या बाळ येशू चर्चमध्ये विशेष प्रार्थना झाली. मुक्तिधाम समोरच्या सेंट फिलिप चर्चमध्ये मिसा आणि केकचा प्रसाद वाटण्यात आला. नागपुरात सुद्धा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. नागपुरातील कामठी रोडवरच्या संत फ्रान्सिस डे स्लैस कॅथेड्रल चर्चमध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म सोहळा साजरा झाला. नाताळनिमित्त नागपुरातील अनेक चर्च आणि परिसरामध्ये आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. ठाण्यातल्या Saint John the Baptist Church इथे मोठ्या प्रमाणात नाताळ साजरा करण्यात आला. यावेळी ख्रिश्चन बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. सकाळी आठ वाजता प्रार्थना सभा झाली. ठाणे शहरातल्या इतर गिर्जाघरांवरही रोषणाई करण्यात आली आहे. वाशिम इथेही ख्रिस्त जन्माचा देखावा, कॅरल गायन आणि नृत्याविष्कारातून नाताळ साजरा करण्यात आला. ख्रिसमस म्हणजे नाविन्याची सुरुवात असून सकारात्मकता आणणारा उत्सव आहे, असा संदेश यावेळी देण्यात आला.